बाथरूमला पण आजच तुंबायचं होतं. बाई त्याच्यात जाऊ का? नको नको बाई, विचू काढत दुसऱ्याच उद्योग होऊन बसायचा. बाई कुठं शोधू जागा, मला तर लय लागली. कुठं ग बाई? भया ह्या पण भागात आताच आली मी. तर जाऊ दे, मी का दुसरा विचार करते. तिकडे जाते बाई. बाई ग पटकन जाते, नाही तर व्हायची साडीतच. उ, बाई मी नाही परत आता घ्या, काय अनुभव पण नाही.
ल- ल- ए सोना, कुठे चालली?
काय रे चालली उसत.
उसात चालली होय? अ, काय उसात? हा?
तुला काय करायचंय उसत?
हातात काय तुझ्या? ए, अरे पाणी हे छायला लय ताण लागली होती, आताच कामावून आलो होतो.
अरे अरे थोडं तरी राहू दे ना बाई ग.
हम्म.
शाबास.
बरं झालं सोना, अगं लय ताण लागली होती मला, बरं झालं पाणी आणलंस.
अरे भाड्या, आता तू हे पाणी प्यायला, आता मला दगडाने काम करावं लागल.
अ, दगडाने काम करावं लागल म्हणजे?
अरे बावळट, मला बाथरूमला लागली होती,
मग बाथरूम लागली होती, मग दगडाचा काय संबंध आहे?
तू बाथरूमचं पाणी प्यायलंय
अ, का ब- अ, बाथरूमचं पाणी होतं बाई.
मग काय?
यायला आधी तरी सांगायचं ना.
अरे तू सांगूस पर्यंत टाइम तरी दिला का?
आईला आता बाथरूम जाऊ दे सोने, पाण्याला नाव नाही ठेवायचं कधी. पाणी हे पाणीच असतं, मग ते बाथरूमचं पाणी असो किंवा मग नळाचं पाणी असो. हं.
तू काय म्हणशील तुलाच माहिती.
आईला पण जाऊ दे, ताण तर भागले. कशाचा घासाला पाणी बाथरूमचं असू नसं नळाचं असो. हं दे.
छायला सकाशी सारखी लाईट जाते. हा लाईट मग कॉल केला, येतय जातय, रानात गेलं की एक लाईट जाते, येतोय रानात जातोय नुसता. अरे काय चाललंय? हा आयला का
ए सर्जा,
काय ग, काय करते इकडे तू?
अरे मला पटकन पाणी द्या ना.
आणि डबड कायच आहे?
अरे ते चिमण्यांना मला पाणी द्यायचं, दे पटकन दे ना पाणी मला, धर दे पटकन.
तू काय अशी करते? थांबते जरा. काय ग, काय झालं तुला?
अरे बाबा नको बोलू, दे पटकन. ही बाई नुसतं मधी मधी मधीच.
बरोबर.
अरे दिकी
अरे थांबते देतो की.
भया, इतक्या वेळ लावतो ते पाणी द्यायला.
हे घे पाणी.
झालं ना, जाते मी.
हा झालं, जा. इथं माझ्या पक्ष्यांना पाणी नाही. अरे
बाया गो, मला लय जोरात लागली.
ए मोंट्या नासक्या भिकाऱ्या, काय करतो तू लोकांच्या रानामध्ये?
नाही काय, मी असंच सहजच गेलो होतो, माझं काम होतं.
हम्म, लोकांच्या रानामध्ये हागा येतो काय रे रे?
अयो नाही, आयुष्य पण नाही.
मग काय करायला आला होता?
अन ते मी ऊस खायला गेलो होतो.
ऊस खायला असं पॅन्ट काढून?
नाही, ते मला ते ऊसाची कुस टोचली होती मागणं, म्हणून पेंट काढली होती म्या.
काय खरं बोलतोस रे तू? निघ इथून लवकर. आलाय स- स्वतःची बाथरूम वगैरे सोडली ना, आलाय दुसऱ्याच्या रानामध्ये हागायला.
अयो आयुष्य पण नव्हतं आलो तर.
जा लवकर. बाई, ह्याला नुसतं ना हाकललं तर आहे ना माझं डोकं खात बसला असता. बरं झालं बाई आली मी. तो बंड्या पण गेला, सर्जा पण गेला आणि या मोंट्याला तर मी हाकलूनच लावलं. बरं झालं, नाही तर नुसतं ना डोक्याला किचकिच करून ठेवलं असतं. बाई पटकन उरकते, नाही तर कोणी आलं ना परत पाहिल्यासारखं होईल. मी जाते आणि लवकर मोकळं होऊन येते. थांब, नाही तर काय हे असंच असतंय हे आज. अयो बाई, सगळा ऊस वल्लाय, मग चिक्कुल चिक्कुल झालाय सगळीकडं. अयो कुठं बसू मी बाई? बसायची पण पंचायत आहे इथं. जाऊ दे, इथंच बसते बाई. साडीवर अख्खं पाणी सांड. बाई! अयो, मम्मी वाचवा, बिबट्या आला!